भक्तीच्या महासागराची आई कलावती आई चरित्र भाग 25. हरिनाम प्रसारार्थ प्रवासाची सुरुवात. पुढे महाशिवरात्रीच्या उत्सवाला माताजींचे मठात जाणे झाले. उत्सवास आलेले मद्रासचे रावबहादूर एच. नारायणराव प्रिन्सिपॉल यांच्या पत्नी गिरिजाबाई यांनी त्यांना आपल्याबरोबर बेंगळूरला येण्याविषयी अतिशय असा आग्रह केला. तेव्हा ही सद्गुरूंचीच प्रेरणा असे मानून त्यांच्याबरोबर माताजी ही बेंगळूरला गेल्या. हीच त्यांची हरिनाम प्रसारार्थ व्हाव्याच्या प्रवासाची सुरुवात सुरू झाली होय. देवींचा बेंगळूरला गिरिजाबाईंच्याकडेच मुक्काम होता. दुसऱ्या दिवशी एकादशी होती. तन्निमित्त तेथील क्लबमध्ये त्यांचे कीर्तन ठेवाव्याचे असे महिला मंडळाने ठरविले. माताजींना व्यावसायिक हरिदासाप्रमाणे समजून त्यांनी तुमची बिदागी काय असा त्यांना प्रश्न केला. तेव्हा तुम्ही प्रेमाने एकचित्ताने बसून माझे बोबडे बोल ऐकून घेणे व त्यात काही चुकले तर त्याबद्दल मला क्षमा करणे हीच माझी बिदागी आहे. कोणाकडून काहीच घ्याव्याचे नाही अशी माझ्या गुरूंची मला आज्ञा आहे. करिता कीर्तन आटोपल्यावर ओवाळणी म्हणून देखील आरतीत कोणी पैसे घालू नयेत अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे असे माताजींनी त्यांना उत्तर दिले. तरी पण भगिनींनी आपापसात जमविलेल्या 80 रुपयांपैकी अर्धा भाग त्यांना देण्याचे ठरविले. त्या दिवशी माताजींना समर्थांच्या शिष्या अक्काबाई, वेणूबाई या कीर्तन समी कफनी घालीत असत या लहानपणी ऐकलेल्या गोष्टींचे स्मरण झाले. तेव्हा आपणही तसेच केल्यास एखादे वेळी पातळाचा पदर जर वायाने उडाला तर तो नीट घेण्यासाठी होणारा व्याप कमी होईल, नाही तर पद अंगावर राहावा म्हणून त्याकडे आपणास लक्ष द्यावे लागेल असा विचार त्यांच्या मनात घोळू लागला. तोच एक म्हातारी बाई पुढून एक नवीन भगवी कफनी घेऊन त्यांच्याकडे आली आणि ती पुढे करून, ही कफनी घालून आज तुम्ही कीर्तनाला उभे राहावे अशी माझी फार फार इच्छा आहे असे म्हणाली. तेव्हा आपल्या प्रश्नाला सद्गुरूंनीच अशा थेने उत्तर दिले असे मनात मानून त्या दिवशी ती कफनी घालूनच माताजी उभ्या राहिल्या कीर्तन करायला. कीर्तनाला पुरुषांची व स्त्रियांची अलोट गर्दी झाली होती. माताजी कीर्तनाला उभ्या राहिल्या म्हणजे, हे गुरुनाथा, मी कोणाच्याही दृष्टीस पडू नये, फक्त माझे तोंडाचे शब्दच तेवढे सर्वांना ऐकू जावे असे कर, अशी मनात प्रार्थना करीत आणि सद्गुरुनाथ माझे आई मजला ठाव द्यावा पायी हे भजन म्हणून त्यावर कीर्तनास आरंभ करीत असत. माताजी हे भजन म्हणू लागल्या की त्या समयी त्यांच्या चर्येवर एक प्रकारचे अपूर्व तेज झळकत असे. ते भजन ऐकता ऐकता कीर्तनाला जमलेली मंडळी अगदी तन्मय होऊन जात.
त्या दिवशी तेथे अशी गंमत घडली की निरूपण संपले इतक्यात भगिनी मंडळाच्या मुख्य पुढारी लीलाताई नगरकर या उभ्या राहून म्हणाल्या, माताजींनी कीर्तन केल्याबद्दल मोबदला घेणार नाही असे जरी म्हटले तरी कीर्तनासाठी म्हणून आम्ही जी वर्गणी जमविली आहे त्या 80 रुपयांपैकी 40 रुपये त्यांना द्यावेत असे मला वाटते. आमच्या या अल्पशा भेटीचा माताजींनी स्वीकार करावा अशी आमची विनंती आहे. तोच पुरुषांमधून श्री नगरकर चटकन उठून उभे राहिले आणि आजवर कधीच ऐकाव्यास मिळाले नाही असे सुश्राव्य कीर्तन ऐकण्याचा आज आम्हाला देवाच्या कृपेने सुयोग प्राप्त झाला असे मी समजतो. करिता जमलेली सर्व वर्गणी माऊलींना अर्पण करण्यात यावी अशी माझी सर्व बंधुभगिनींना नम्र विनंती आहे असे म्हणाले. त्यावर सर्वांनी टाळ्या वाजवून आपली संमती व्यक्त केली. त्यानंतर लीलाताईंनी जमलेली सर्व वर्गणी माताजींना अर्पण केली. परंतु माताजींनी ते पैसे आपण घेता तेथून निघतेवेळी त्यांच्या मंडळालाच परत दिले. क्रमशः हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. ओम नमः शिवाय.